Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आव्हाडांची दुसरी. आता मिटकरी कोणा कुठल्या पक्षाचे आहेत? अजित पवार गटाचे. आणि आव्हाड तुतारी. ज्या गाड्या फोडणारे आहेत ना, त्यांना माझं आव्हान आहे, अरे चिल्लर फाल्लरांच्या का गाड्या फोडताय? या चिल्लर फाल्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार. दुसरा देवेंद्र फडणवीस. तिसरा तिसरा झालं ना, उद्धव ठाकरे झाले. चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या. हे चिल्लर फाल्लरांच्या काय गाड्या फोडताय? यांच्या गाड्या फोडून फायदा नाही. यांच्या गाड्या फोडल्या की यांना भीती वाटतील आणि मग पोपटासारखे बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजूने आहोत की तुमच्या विरोधात आहोत. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ह्या
रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.